सोलापुरातील एकोणनव्वद हॉस्पिटलकडून नियमांचे उल्लंघन. सोलापूर महानगरपालिकेची अधिकृत परवानगी घेऊन सुरू असलेल्या शहरातील चारशे साठ हॉस्पिटलची तपासणी महापालिका आरोग्य विभागाने केली. नर्सिंग होम अधिनियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी एकोणनव्वद हॉस्पिटल प्रशासनाला कारवाई का करू नये, अशा आशयाची नोटीस महापालिकेने बजावली आहे. पुणे आरोग्य विभागाचे उपसंचालक डॉक्टर राधाकिसन पवार यांनी दोन महिन्यांपूर्वी महाराष्ट्र नर्सिंग होम अधिनियमाअंतर्गत नोंदणीकृत हॉस्पिटलमधील सेवा सुविधांची तपासणी करण्याबाबत आदेश दिले होते. शहरातील हॉस्पिटलमध्ये होणाऱ्या चुकीच्या उपचार पद्धती, नागरिकांची होणारी आर्थिक लूट, शासकीय योजनांना लाभ न देणे, बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट आदींवर नियंत्रण आणणे हा या तपासणीमागचा उद्देश होता. दोन महिन्यात बावीस पथकांच्या माध्यमातून महापालिका आरोग्य विभागाने दोन महिन्यात शहरातील चारशे साठ दवाखान्यांची तपासणी केली. त्यातील एकोणनव्वद हॉस्पिटलमध्ये त्रुटी आढळल्याने एकोणनव्वद दवाखान्यांना नोटीस बजावली आहे. या हॉस्पिटल प्रशासनाने महाराष्ट्र नर्सिंग होम अधिनियमांचे उल्लंघन केले आहे. पंधरा दिवसात त्रुटींची पूर्तता करावी, अन्यथा कायदेशीर कारवाई करू, अशी नोटीस महापालिकेने आरोग्य विभागाने हॉस्पिटल प्रशासनाला बजावली आहे. त्यातील किरकोळ त्रुटी असलेल्या हॉस्पिटलनी त्रुटींची पूर्तता केली आहे. आता त्रुटींची पूर्तता न करणाऱ्या हॉस्पिटलवर आरोग्य विभाग काय कारवाई करते याकडे लक्ष लागले आहे. गेल्या दोन महिन्यात आरोग्य कर्मचाऱ्यांनी चारशे साठ हॉस्पिटलची तपासणी केली आहे. तपासणी दरम्यान त्रुटी आढळल्याने एकशे आठ हॉस्पिटलला नोटीस बजावली आहे. दर फलक लावणे, अग्निशमन यंत्रणेची परवानगी आदी किरकोळ त्रुटींची पूर्तता एकोणीस हॉस्पिटल प्रशासनाने केली आहे. आता एकोणनव्वद हॉस्पिटल प्रशासनाला पंधरा दिवसांची मुदत दिली आहे. राखी माने, आरोग्य अधिकारी.